एक मिनिट हा ताई. गांडे भाऊ.
हो काय?
थांबा ना तिथं, आता तिकडेच थांबा ना. कसं खाली?
हो, मी रेडीच आहे. आउटपुट दिलेलं आहे.
आज मतदानामध्ये एक मोठा बदल दिसतो आहे. सकाळी 7 वाजता मोठ्या रांगी आज मतदान केंद्रावर आहे. लग्नाची दाट तीत असल्यामुळे हा एक बदल दिसत आहे आणि एक पॉझिटिव्ह बदल की बा आपलं लग्न बाहेर जिल्ह्यातही असलं तर आपण मतदानाचा हक्क वापरला पाहिजे. अनेक नवरदेव आज मतदान करताना आपल्याला दिसणार आहेत. एक लग्नाची दाट तीत असल्यामुळे हा बदल दिसतोय.
काय वाटते एकंदरीत वातावरण बघून तुम्हाला काय वाटते?
एकंदरीत वातावरण बघून खूप पॉझिटिव्हिटी आहे. डेमोक्रेसीबद्दलही लोकांची पॉझिटिव्हिटी आहे आणि डेव्हलपमेंटच्या दृष्टीनेच लोक मतदान करत आहेत.
काय वाटते, वातावरणाने तर साथ दिलीच, पण नशीब पण साथ देईल का? काय वाटते विजय?
नशीब हे मोठ्या मताधिक्याने मी विजय होईल असा मला कॉन्फिडन्स आहे.